नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इंग्रजीचा एक महत्वाचा टॉपिक घेणार आहोत, Homophones. तसं तर 5वीला स्कॉलरशिप होती त्यावेळेस आपण हे शिकलेलो आहोत, Homophones म्हणजे काय. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर पहिलं सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, इतरांना व्हिडिओ शेअर देखील करा आणि मग आपण आपल्या ह्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. आता इथे काही शब्द दिलेत, आपल्या नेहमीच्या वापरातले शब्द आहेत की see, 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 no, no, week, week, tell, tell, tell. इथं जर बघितलं तर यांचे उच्चार कसे आहेत? समान, आणि अर्थ कसे आहेत? वेगळे, आणि स्पेलिंग कसं आहे? वेगळं. बघा, Homophones म्हणजे काय? उच्चार समान सारखा, स्पेलिंग वेगळे वेगळे, स्पेलिंग वेगळे आणि अर्थ सुद्धा वेगळा आणि उच्चार मात्र समान आहे. अशा शब्दांची यादी खूप मोठी आहे, पण आपण जर ते सगळे यादी दिली बसली व्हिडिओ तर आपला 2 तासाचा व्हिडिओ होईल. त्यामुळे मी नमुना दाखल तुम्हाला समजावून सांगितलंय. तुम्ही आपल्या पुस्तकामध्ये जवळजवळ 100-150 असे होमोफोन दिलेले आहेत, ते समजून घ्या, त्याचा अर्थ समजून घ्या. आणि आपल्या पाठ्यपुस्तकात असे शब्द आलेले आहेत, नेहमी लक्ष ठेवायचं की या शब्दाचा असा उच्चार असणारा दुसरा कोणता शब्द आहे, त्याचा अर्थ काय आहे, हा शब्द इथं वाक्यात कोणत्या अर्थाने वापरलेला आहे, याचं जर तुम्ही वाचन करताना लक्ष ठेवलं तर तुमचं आपोआप तयारी होऊन जाईल. बघा, सी सी उच्चार सारखा, स्पेलिंग वेगळं आणि अर्थ म्हणजे सी म्हणजे पाहतो, सी म्हणजे पाहतो आणि सी म्हणजे समुद्र. बघा याच्याप्रमाणे झालं. नो म्हणजे नाही आणि नो म्हणजे माहीत असणे, माहीत आहे. वीक म्हणजे काय? आठवडा, आणि वीक म्हणजे काय? अशक्त.
याच्यामध्ये अजून सुद्धा एक वीक आहे, WICK weak म्हणजे दुष्ट. अशी खूप सारी यादी दिली आहे. टेल म्हणजे काय? शेपूट. टेल म्हणजे काय? स्टोरी. टेल म्हणजे काय? सांगतो, सांगणे. मीट म्हणजे काय? भेटतो. मीट म्हणजे काय? मटन. फेअर म्हणजे काय? जत्रा, मेळा. फेअर म्हणजे काय? भाडे. देअर म्हणजे काय? त्यांचा, त्यांची, त्यांचे. आणि हा दोन्ही देअर मी एकच लिहिले. देअर म्हणजे काय? त्यांचा. आणि देअर म्हणजे तेथे. हे नेहमी मुलं गोंधळ करतात. अशा पद्धतीनं उच्चार समान, स्पेलिंग वेगळं आणि अर्थ सुद्धा वेगळा आहे. अशा शब्दांना आपण काय म्हणतो? Homophones. आता कधी कधी पर्यायामध्ये गोंधळ होतो आपल्याला, शब्द समान का अर्थ समान का उच्चार समान, हे असं गोंधळ होतो परीक्षेत गेल्यानंतर. त्यामुळं हे काही शब्द मी इथे फळ्यावर लिहिलेले आहेत. बघा ते काय आहेत. बॅट म्हणजे चेंडू फळी आणि बॅट म्हणजे वटवाघूळ. पण वाक्यात तो कोणत्या अर्थाने वापरलेला आहे त्याच्याकडे आपलं लक्ष. इथं काय आहे? स्पेलिंग सारखं आहे, उच्चार पण सारखा आहे, पण त्या वाक्यात तो कोणत्या अर्थाने वापरलेला आहे त्याचा अर्थ वेगवेगळा होऊ शकतो. म्हणजे स्पेलिंग आणि उच्चार समान आहे आणि अर्थ हा प्रसंगानुरूप वाक्यानुरूप वेगळा. अर्थ काय आहे? वेगळा. डेट म्हणजे काय? खजूर. आणि डेट म्हणजे तारीख. बँक म्हणजे आपली बँकेत पैसे ठेवतो ती पतपेढी, आणि रिव्हर बँक म्हणजे किनारा. लाईट म्हणजे हलके आणि लाईट म्हणजे प्रकाश. अशी खूप सारी यादी आहे. आम्ही मुलांना खूप लिहून दिलेत. फ्लाय, कारण आपल्याला शब्दसंपत्ती असल्याशिवाय त्या वाक्याचा अर्थ कळत नाही. फ्लाय म्हणजे काय? उडणे. आणि फ्लाय म्हणजे काय? माशी. म्हणजे हे व्हर्ब सुद्धा येतं आणि नाऊन सुद्धा येतं. त्यामुळे आपल्या वाक्यामध्ये तो कोणत्या अर्थाने वापरलेला आहे ते समजणं गरजेचं आहे. म्हणून असेही शब्द तुम्हाला माहीत असले पाहिजेत. याला म्हणतात होमोनिम्स. काय म्हणतात? होमोनिम्स. हे वेगळं आहे, हे आपल्याला आता नाही, परंतु हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. शब्दसंपत्ती असल्याशिवाय आपल्याला वाक्याचा अर्थ समजणार नाही. मग आता होमोफोन्सवर वाक्य कशी असतात ते आपण बघणार आहोत. बघा इथं काय लिहिलंय, the dash is hot. Sun की सन, उच्चार सारखा आहे, स्पेलिंग वेगळं आहे, अर्थ मात्र वेगळा. हॉट काय आहे? हॉट म्हणजे गरम. आता गरम याचा अर्थ माहित पाहिजे. याचा अर्थ सूर्य आहे आणि सन म्हणजे मुलगा.
मग आता मुलगा गरम आहे का? नाही, तर मग हे चुकणार. आणि हे वाक्य दिल्याशिवाय आपल्याला कोणतं वापरायचं ते कळत नाही. Please dash neatly. आता इथं नीटली म्हणजे काय? नीटपणे, व्यवस्थितपणे. नीटली हे काय? ऍडव्हर्ब आहे. काय आहे? ऍडव्हर्ब. मग आता राईट म्हणजे लिहितो आणि राईट म्हणजे बरोबर. मग प्लीज राईट नीटली म्हणजे लिही. काय? लिही. लिहिणे. I can dash you, याचा अर्थ माहित पाहिजे. हिअर म्हणजे इथे आणि हिअर म्हणजे ऐकतो. मी तुला ऐकू शकतो म्हणजे आपल्याला काय येईल? हिअर. मी इथे, मी तुला इथे शकतो असं वाक्य होईल का? नाही. म्हणून वाक्य आधी होमोफोनची वाक्य सोडवताना काय करायचं? अगोदर वाक्याचा अर्थ समजून घ्यायचा आणि मग पर्यायांचा अर्थ शोधायचा आणि मग पर्याय निवडायचा. आता याच्यावर आधारित कशी उदाहरणं विचारली जातात ते आपण लगेचच पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आता आपण याच्यावरची उदाहरणं घेऊयात. Choose the wrong sentence. चुकीचं वाक्य शोधायला सांगितले. बघा, he can hear the music. आता आपल्याला पाठ केलेलं आहे आपण. हिअरचं स्पेलिंग काय? हिअर म्हणजे इथे, हिअर म्हणजे ऐकणे, ऐकण्याचं स्पेलिंग काय, सशाचं हेअरचं स्पेलिंग काय, आपण अगदी पहिली दुसरी पासून शिकलेलो आहोत. पण आपण काय करतो? He can hear the music. Hear हा आपण डोक्यात काय घेतो की हा हिअर म्हणजे ऐकणे, तो म्युझिक ऐकू शकतो. परंतु इथे याचं स्पेलिंगच पाहत नाही. आता इथे स्पेलिंग काय पाहिजे होतं? ऐकण्याचं स्पेलिंग पाहिजे होतं. हिअर म्हणजे हे वाक्य रॉंग आहे. I want to buy a new pen. आता बायचं काय आहे? BUY buy. Bye म्हणजे विकत घेणे, बाय म्हणजे ने, आणि त्याच्यात नंतर बाय बाय करतो ना आपण पाहुण्यांना, बाय बाय, तो बाय म्हणजे असे तीन बाय आहेत. मग आता पेन खरेदी करण्याशी संबंधित येतो, इथं कोणाशी येतो का? नाही, म्हणून हे वाक्य बरोबर आहे. I don't know, मला माहित नाही, हे पण बरोबर आहे. She is there, ती तिथं आहे, म्हणजे इथं देअरचं आपण मगाशी बघितलं की THEIR, पण ती त्यांची असं नाही होऊ शकत. She is there, त्यामुळं हे एक वाक्य बरोबर आहे आणि हे वाक्य चुकीचं आहे. अशा प्रकारचे प्रश्न वाचताना अगदी डोळ्यात तेल घालून पाहायचं आहे आणि मेंदूने अर्थ त्याचा लावायचा आहे. त्यामुळे व्यवस्थित वाक्य, नुसतं असं नादात वाचलं की तुम्हाला ते उत्तर चुकणारच, कारण उच्चार सेम आहेत आणि उच्चार सेम असल्यामुळे आपल्याला वाटतं आपण वाक्य बरोबरच वाचले, तर तसं नाही. तर बघा आता पुढे identify the pair of homophone. आता आपली व्याख्या काय आहे होमोफोन? समान उच्चार पाहिजे समान उच्चार पाहिजे, अर्थ वेगळा पाहिजे, स्पेलिंग वेगळं पाहिजे. आता पेन, पॅन, इथं उच्चारच वेगळा आहे. आपल्याला काय पाहिजे? उच्चार सारखा. काईट, काईट, उच्चार सारखा आहे पण स्पेलिंग वेगळं आहे का? नाही. म्हणजे हे पण होमोफोन नाही. हे काय होमोनिम्स आहे. काईट म्हणजे पतंग आणि काईट म्हणजे घार. <clears throat> Waste, waste म्हणजे काय? कंबर. आणि वेस्ट म्हणजे काय? पश्चिम. म्हणजे याचं उच्चार सेम आहे, स्पेलिंग वेगळं आहे आणि अर्थ सुद्धा वेगळा आहे. हा होमोफोन आहे. नो आणि न्यू याचा उच्चारच वेगळा आहे, ते पास्ट टेन्स आहेत, त्यामुळे ते होमोफोन नाही. त्यामुळं व्यवस्थित आयडेंटिफाय the picture. आता मी साधंच लिहिले, प्रश्न पूर्ण लिहिलेला नाही. आणि इथं जर ॲरो दाखवलेला असेल तर त्याच्यासाठी ऑप्शन दिले जातील, रूट, रूट असे ऑप्शन दिले तर मग आता इथे <clears throat> काय येईल? हे काय आहे? रूट आहे. दोघांचाही उच्चार रूटच आहे, पण रूट या रूटने जा याचा अर्थ काय? मार्ग. आणि रूट याचा अर्थ काय आहे? मूळ. आणि मग ही काय आहेत? मुळ आहेत, मुळं. मग तसंच फ्लोअर, फ्लोअर म्हणजे पीठ. आता पीठ, पिठातला शब्द कोणता आणि फ्लोअर कितव्या मजल्यावर जायचे? आणि व्हीट इंटू फ्लोअर, आपण गव्हाचं पीठ करतो, ज्वारीचं पीठ करतो, तो पिठात यू असतो. असं काय लक्षात ठेवायचं आपण, पिठात काय असतो? यू असतो. म्हणजे हे याचा अर्थ आहे पीठ, पिठात यू असतो. तापात काय असतो? फिवर म्हणजे कमी आणि फेवर म्हणजे सुद्धा ताप. मग इथं तापाला कसं लक्षात ठेवायचं, त्याच्यासाठी काहीतरी आयडिया वापरायची की इथे कसं आहे, यू इकडे, यू पिठात यू असतो, असं काहीतरी तुम्ही लक्षात ठेवलं की तुमच्या हे नेमकं स्पेलिंग कोणतं लिहायचं ते लक्षात येणार आहे. तुम्हाला होमोफोन्स म्हणजे कळणार आहे, पण स्पेलिंगमध्ये जम्बलिंग होतं आपलं स्पेलिंग ओळखण्यात की इथे नेमकं कोणतं पकडायचं. तर त्यासाठी काहीतरी आयडिया, युक्ती वापरायची आणि मग ते लक्षात ठेवायचं. अशा प्रकारचे वेगवेगळे प्रश्न आपल्याला परीक्षेत विचारले जाऊ शकतात. याची खूप सारी होमोफोनची यादी आपल्या पुस्तकामध्ये दिलेली आहे. आवर्जून पुस्तक घ्या, त्यातला स्वाध्याय सोडवा आणि हा व्हिडिओ संपल्यानंतर ऑनलाईन टेस्ट आहे ती देखील सोडवा. व्हिडिओ शेअर करायला नक्की विसरू नका, कारण तुम्हीच आमचे सगळे प्रेरणास्रोत आहात आणि तुमच्यामुळंच, तुमच्या प्रतिक्रियांमुळेच आम्हाला अधिकाधिक व्हिडिओ करण्याची ऊर्जा मिळत असते. तर तुम्ही मला नक्की ऊर्जा द्याल. धन्यवाद.